বলা তুমি খালি বসা তুমি বলতে খালি বসা বলো বলো এই বাচ্চা খালি কই বলো বলো आमच्या गावात किती हल्ले झाले तीन बर सर गावात तीन हल्ले झाले तीन हल्ले तुम्ही आले

मी उत्तर दिलगरी त्यांचा आवाज नाही निघत जसा माझा निघतो तसा त्यांचा नाही निघत त्याच्यामुळे मी बोलले ना तुम्ही शांत राहा

पाहिलं तर तेव्हा तो राहत तुमून गेला आज माझी एक लहान आहे तुम्ही नक्कीच तरी येऊ न कोण आज माझी दोन मुलं त्यांना घरी सोडून आलेली आहे माझा नवरा सासरा येत आहे आज माझ्या घराला लावून दुसऱ्यांच्या घरात माझी सासू दोन पोरं घेऊन गेले कहाणे लेकरला

मी राहते मी सतत काम करते केसकर सर नाही केसकर केसकर सर केसकर सर येणार रोज शिवन्याच झालं शिवन्याचं काही गेलं होतं रोज आमच्या तिथे येत होते पिंजरे होते ते सांगत होते शिवटी कसं सर आम्हाला अधिकाऱ्याला करून काही पोलिसांना डिपार्टमेंटला काय करायचं नाही कोणत्या पक्षाची नाही कोणत्या नेत्याची नाही मग अशी सांगतो सामान्य शेतकऱ्याची आहे आणि एका बाळाची आई असत माझं आज वाटाच्या पिंजऱ्यात ठेवून मिळता आलेली आहे मंत्री म्हटले होते आम्ही शंभर पिंजरे येतो कुठे तुमचे शंभर पिंजरे तर तुमच्या फक्त सातच पिंजरे येतो तुमच्या अधिकारी तिथे येतात आम्हाला पाहणे वाटलं का त्यांना अरे इथे पिंजरे लावा ते सांगतात ते अरे आमच्या फक्त तुमचे सातच पिंजरे आणि ठेवलेले फुलकारचे पिंजरे आम्हाला कसं काय आम्ही उचलावं उचलून पण देत नाहीये आणि त्याच्यात कोंबडी ठेवली तर माग कोंबडी फिरत का तो हा जात नाही कोंबडी खातो मग उद्या दुसरी कोंबडी आणायची कुठून आम्ही देऊ का तर हे म्हणून आज मी ना माझी शेळी रोज त्यांना द्यायची वाघ खुडून गेलाय त्यांची पाय रोज तर आम्हाला तोर धंदा लागलाय आम्हाला तोर धंदा लागलाय त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतोय तुम्ही काय म्हणता नर बक्षाला आम्ही फक्त मारू आणि जो तर आम्ही तर काय कसं करू एखादा माझ्यावरती हल काय नाही करू शकत नर बक्षात तुम्ही वाघाला मारून टाका

सर तेव्हाच कळतो येते आणि विचार जर पिंजर आमच्या आव्याचे तुमचं बाहेर जर वागामी उचलला असतं तर तुम्ही काय केलं असतं एक नाही सेक्युरिटी टीम घेऊन आम्ही इथं बसलोय आमच्या लेकरांचं घरी काय जर त्यांच्या केसांना धक्का लागला तर तुम्ही काय करणार परत आम्ही आंदोलन करायचं परत त्यांची काय करायचं आज, ले करा आज शेवटचा तुम्ही बोला तो कुठे मारा

आपण एक गोष्ट दुसरी पण लक्षात घ्या आपला संकात आपलं लेकरू गेलं आपल्याला वाटणं तर आपल्या सगळ्यांच्या भावना हे दुसरी गोष्ट लक्षात घ्या मुख्य वनसंरक्षक ते, ते, ते स्वतः आले आणि कालच्या ऐकून घ्या वाघ मारण्याची जी ऑर्डर आली आहे ताई ही पुन्हा एकदा तुम्हाला हात जोड प्लीज तुम्ही सगळे कॅमेरे बंद केले तर मला काहीतरी बोलता येईल मी पुन्हा पुन्हा सगळ्या प्रश्नांचे उत्तर उद्याच्या दिवसात मिळून जातील हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय फक्त याच्यामध्ये खूप आपल्याला पाहिजे त्या गोष्टीचं सांगतील आणि जे काही त्यांनी असतात चिरणी साहेबांनी आपल्याचा अकरा आघाड्या सांगितला या